मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी गेल्या नऊ दिवसांपासून मनोज जरांगे यांच्या अंतरवाली सराटीत आंदोलनासाठी बसले होते. त्यांची तब्येत खालावल्यानं त्यांनी उपोषण स्थगित करावं अशी मागणी अंतरवाली सराटीमध्ये जमलेल्या मराठा बांधवांनी केली होती. त्यानंतर आता मनोज जरांगे यांनी त्यांचे आंदोलन स्थगित करत सरकारवर जोरदार हल्ला केलाय. मनोज जरांगे यांच्या उपोषणाच्या समर्थनार्थ नगर शहरातील तहसील कार्यालय येथे देखील मराठा समाजाचे बांधव उपोषणाला बसले होते. आज मनोज जरांगे यांनी आपलं उपोषण स्थगित केल्यानंतर नगरमधील मराठा बांधवांनी देखील आपलं उपोषण स्थगित केलंय. यावेळी पाटलांनी दिलेल्या आदेशाचं पालन नगर जिल्ह्यात करणार असल्याचं उपोषणकर्ते गोरख दळवी यांनी सांगितलंय.
ठिकाणी भेट देऊन त्यांच्या तब्येतीची विचारपूस करत होतो. परंतु काल परवा दिवशी म्हणजे परवा दिवशीपासूनच तब्येत थोडीशी नाजूक वाटत होती. आपले सिव्हिलचे डॉक्टर होते, प्लस तुमच्याही ओळखीचे डॉक्टर इथे उपस्थित होते. परंतु आम्ही त्यांना वारंवार विनंती केली, विशेषतः अं, हा हे संतोष राव यांचं तब्येत जास्त खराब वाटत होती. मग त्या अनुषंगानं आम्ही त्यांना परवा दिवशी पण विनंती केली होती, कालही विनंती केली होती आणि आमचं त्यांच्यासोबत फोनवर सुद्धा फो- बोलणं चालू होतं, आम्ही इथे एखाद्या वेळेस उपस्थित नसलो तरी. आणि आमची सर्वांची विनंती हीच होती की आपण उपोषण समाजाच्या आग्रहास्तव आणि आमच्या सुद्धा आग्रहास्तव सोडावं.
जय जिजाऊ, जय शिवराय, जय असतो मराठा. पाटलांनी सहावं उपोषण चालू केलं. हैदराबाद गॅजेट, मुंबई गॅजेट व सातारा संस्थांचं गॅजेट, हे गॅजेट लागू करावा आणि जे लागू होणार अशी आशा होती आणि त्या अनुषंगाने पाटलांनी जे उपोषण चालू केलं. सरकारला पुन्हा एकदा आर्त हाक दिली का आता तरी मराठ्यांचे उपोषण तुम्ही जे प्रश्न आहेत ते उपोषणाच्या मार्गातून सोडवावेत. पण हे सरकार जे आहे ह्या सरकारला मुळात एकतर हा प्रश्नच मिटवायचा नाहीये. त्याच्या पुढे जाऊन त्यांना हे माहीत आहे का ह्या इलेक्शनमध्ये आपल्याला मात भेटणार आहे.
N T V news Marathi, Ahmednagar.